बापच जर आपल्या मुलीला ढसत असेल, बापच जर आपल्या मुलीवर वाईट नजर ठेवत असेल आणि अनैतिक कृत्य करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो बाप नसून साप आहे असं स्पष्ट म्हणता येईल. अशीच ही घडलेली घटना अहमदाबाद गुजरात येथील आहे. 10 वर्षाची त्यांची मुलगी, तिच्यावर वारंवार लगट 4 वर्ष लैंगिक अत्याचार करत होता. काय आहे ही घटना, काय आहे ही स्टोरी, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर कहाणीला सुरुवात करतो. जेव्हा आपली आई आपल्या मुलीला घरी सोडून कामावर जाते, आपल्या वडिलांच्या, त्या मुलीच्या वडिलांच्या किंवा आपल्या नवऱ्याच्या भरोशावर आपल्या मुलीला, 10 वर्षाच्या मुलीला जेव्हा घरी सोडून जाते, तेव्हा बाप जर असं काळं कृत्य करत असेल तर तो बाप नसून साप आहे. असंच ही एक घटना आहे. जेव्हा ही अहमदाबाद गुजरातमधील घटना, सावत्र बापाने 10 वर्षाच्या मुलीला लैंगिक अत्याचार केला. याची माहिती मुलीच्या आईला समजताच तिने बापाला भररस्त्यात बेदम मारहाण केली आहे. ही घटना आहे अहमदाबादमधून. एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सावत्र बापाने 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. याची माहिती मुलीने तिच्या आईला सांगताच समजताच तिने बापाला भररस्त्यात बेदम मारहाण केली आहे. या घटनेनंतर पीडित मुलीच्या आईने नारोळा पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. नराधम बापाविरुद्ध तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपीविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पीडित मुलीचे वडील वारले आहेत, त्यामुळे तिच्या आईने, पीडित मुलीच्या आईने दुसरे लग्न केले होते. मुलींनाही बापाचं प्रेम मिळेल या हेतूने तिने दुसरे लग्न केलं होतं. मात्र बाप हा नराधम निघाला. त्याचा डोळा आपल्याच सावत्र मुलीवर होता. त्याने 10 वर्षीय मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केला. तो तब्बल 4 वर्ष आपल्या सावत्र मुलीवर लैंगिक अत्याचार करत राहिला. लहान मुलीकडून याची माहिती मिळाल्यानंतर पीडित मुलीच्या आईने तिची तळपायाची आग मस्तकात गेली. पीडित मुलीने आपल्या आईला अब्बिती सांगितली. पीडित मुलीची आई कामावर गेल्यानंतर नराधम बाप लवकर घरी घेऊन मुलीवर लैंगिक अत्याचार करत असल्याची माहिती पीडित मुलीच्या आईने पोलिसांना दिली. तसेच नराधम आपल्या मुलींना मारहाण करून धमकी देत असल्याची माहिती समोर आली आहे. पीडित मुलीने याची माहिती आईला दिल्यानंतर तिने थेट नारोळा पोलीस स्टेशन येथे तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला अटक केली आहे. अटक केल्यानंतर पोलिसांनी आरोपीवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेवरून एवढं समजतं, मुलगी आपली असो या परकी असो, लहान मुलगी आहे, 10 वर्षाची मुलगी आहे, 5 वर्षाची मुलगी आहे, ती मुलगी आपली काय शेजारच्याची काय, मुलगी मुलगी आहे. तिचं वय पहा, तिचं मानसिकता पहा आणि नंतर हे असे कृत्य करताना एकदा आपल्या मुलीला, आपल्या आईला, आपल्या बहिणीला आठवा आणि हे कृत्य करता. ही स्टोरी सांगण्याचा आपला एकच मोटिव्ह आहे, एकच उद्देश आहे की होणाऱ्या घटनेपासून आपण कसं टाळता येऊ आणि समाजात चाललेल्या अशा घटना यावर कुठंतरी बंदी झाली पाहिजे, यावर कुठंतरी वाव आला पाहिजे. तुम्हाला जर अशी स्टोरी आवडत असेल तर नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.